प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj येथील एका महिलेने बचत गटातील इतर महिलांच्या नावे कर्ज काढून ते स्वतःसाठी वापरल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या संदर्भात मिरजेचे DYSP Pranil Gilda यांच्यासमोर समतानगर येथील महिलांनी तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. मिरज शहरातील फिजा महिला बचत गटाच्या माध्यमातून गरजू महिलांना रुपये 25,000 रुपये लोन देते याचे आमिष देऊन त्यांच्याकडून त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच कर्ज प्रकरणातील कागदपत्रांवर सह्या घेऊन तसेच कोरे मुद्रांक पेपर घेऊन त्यांना दरमहा रुपये 2100च्या हप्त्याने 25,000चं कर्ज मिळतं. या कर्जाची रक्कम घेऊन ती अनेक महिलांनी फेडलेली सुद्धा आहे. मात्र गरजू महिलांकडून सदरची कागदपत्रे गोळा करून त्यांची नावे 4 ते 5 लाख रुपये इतक्या मोठ्या रकमेचे कर्ज प्रकरणे करून सदर महिलेच्या नावे बोगस कर्ज काढून सदरच्या रकमा सदर महिलांना न देता संशयित आरोपी यांनी संगनमत करून हडप केली आहे. हा प्रकार संबंधित महिलांना कळताच त्यांनी तात्काळ मिरजेचे DYSP Pranil Gilda यांची भेट घेतली. फसवणूक केल्याचा संशय असलेली महिला याची राजकीय पुढाऱ्यांची ओळख आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये आणखीन लोकांचा सहभाग असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सदर प्रकरणाचा सखोल चौकशी होऊन त्यांच्याशी संबंधित असलेली इतर सर्व लोकांवर कायदेशीर कारवाई होण्यासाठी तक्रार अर्ज दाखल करण्यात आला. या संदर्भातील तक्रार यावेळी युवा नेते विज्ञान माने, हारूनभाई खतीब, गौस मुलानी, अरबाज खतीब यांनाही या महिलांनी सांगितली.
आणि आम्ही फिजा महिला बचत गटामध्ये की नाही, महिला बचत गट आहे म्हणून मला तिथे ॲड केली होती. मग मला गरज होती म्हणून मी 40,000 रुपये कर्ज घेतले तिथं. 40,000 रुपये कर्ज घेतले. त्यांनी म्हणजे असं काय ह्याला सिबिलला वगैरे काय दिसत नाही असं त्यांनी क्लिअर सांगितलं, का की हे महिला बचत गट आहे. आणि मग नंतर ना ते सिबिलला आता मला 4 लाख रुपये दिसायला लागले आणि हप्ता पण एक जास्त घेतात, का की हप्ता कमी आहे. 40,000ला 1300 रुपये हप्ता आहे आणि त्यांनी आमच्याकडे घेतात 2100 रुपये. आणि परत त्यांनी म्हटले की हे जे डॉक्युमेंट आमच्याकडे घेतलं आहे ते डॉक्युमेंट त्यांनी सांगितलं होते घरकामासाठी आणि कंपनी खोलणार आहे त्याच्यासाठी, तुम्हाला काम देण्यासाठी महिलांना, ह्याच्यासाठी आमच्याकडनं त्यांनी कागदपत्र घेतले होते. बाकीचं कशासाठी काही नाही. हे एवढं.
नगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की 350 महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे 4-4 लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जी जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती 4-4 लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हरुणभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते, गौसभाई यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी 350 पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे.